काही दिवसापूर्वी निवेदनही दिलं होतं साहेबांना आणि त्यांनी आपल्या भाषणामध्ये म्हटलं होतं की माझा उमेदवार डॉक्टर पंकज भोयर याला तुम्ही निवेदन दिलं तर तुमचा मी सहा महिन्यातच निकाली जाते आणि खरोखरच असं झालं की शंभर वर्षाच्या का या कार्यकाळानंतर आज रामनगरवासियांना एक चांगली दिवाळी करण्याची संधी आज मिळालेली आहे एक जल्लोष करून हे कार्यक्रम आज संध्याकाळी रामनगरवासी तिथे करणार आहे आज शंभर वर्षाचा वनवास रामनगरवासियांनी जो भोगला तो आज त्यांना मालकी हक्क देऊन तो पूर्ण झालेला आहे कारण की एकोणीसशे ब्याण्णवला जेव्हा मी नगरपालिकेमध्ये निवडून गेलो तेव्हापासून रामनगरचं लीज ह्या मुद्द्यावर आम्ही काँग्रेसचे राष्ट्रवादीचे जेवढे नेते होते जेवढे मुख्यमंत्री होते सगळ्यांना आम्ही भेटलो हो। पण हा मुद्दा निकाली लागत नव्हता योगायोगाने दोन हजार चौदामध्ये आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला मी आणि पंकज भाऊ भोयल यांनी दत्ता मेघे यांच्या नेतृत्वात जेव्हा आम्ही प्रवेश केला आणि दोन हजार सोळा चौदामध्ये पंकज भावरा इथे आमदारची पक्षाने जाहीर केली आणि त्यांच्या निवडणुकीसाठी भगतसिंग मैदान छत्रग्राम येथे नितीनजी गडकरी सन्मान्य नितीनजी गडकरी साहेब आले होते त्यांनी आपल्या भाषणात म्हटलं होतं की त्यांना आम्ही काही दिवसातील निवेदनही दिलं होतं गडकरी साहेबांना आणि त्यांनी आपल्या भाषणामध्ये म्हटलं होतं की माझा उमेदवार डॉक्टर पंकज भोयर याला तुम्ही निवडून दिलं तर तुमचा ह्या लीजचा मुद्दा मी सहा महिन्यातच निकाली लागेल आणि खरोखरच असं झालं कारण की त्या परि परिसरातील लोकांनी इतक्या बहुमतांनी पंकज भाऊंना मतं दिले आणि वर्धा विधानसभेच्या सर्व जनतेचं मी आभार मानेन की त्यांनी भरभोच मतांनी पंकज भाऊला निवडून दिलं आणि पंकज भाऊ निवडून गेल्यावर त्यांनी रामनगर लीकच्यासाठी पाठपुरावा केला तेव्हा मधल्या स्थानी आपले वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे आपले प पालकमंत्री झाले तेव्हा त्यांनी त्यांना आम्ही रामनगरवासियांनी चौदाशे वीस भूखंड या भागात आहे आणि एक मोठा मोर्चा त्या मूर्त्यामध्ये तीन हजार लोक रामनगरमधून समाविष्ट झाले आम्ही एक मोठा मोर्चा काढला पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी आमच्या मोर्चाला येऊन भेट दिली आणि त्यांनी शब्द दिला की हा जो प्रस्ताव पंकज धोरने आमच्याकडे दिलेला आहे तो तुम्हाला मी लीजचं नूतनीकरणचं काम मी करून दे आणि झालं सहा दोन हजार सोळापर्यंत ली लीज नूतनीकरण त्यांनी आम्हाला करून दिलं आणि ते नूतनीकरण वीसपर्यंत होतं पुन्हा वीसला नूतनीकरण संपलं दोन हजार एकवीस नंतर पुन्हा पंकज भवननी पाठपुरावा केला व दोन हजार एक्कावनपर्यंत म्हणजे तीस वर्षासाठी आम्हाला पू पूर्ण नूतनीकरण करून दिलं त्यानंतरही आमच्या रामनगर लीज संघटनेतर्फे आम्ही त्यांना पुन्हा प्रस्ताव दिला की भाऊ आता आम्हाला आमच्या या भागातून बाकी हक्काची खूप आवश्यकता आहे आणि तो विषय त्यांनी पाठपुरावा केला आणि आज त्यांच्या पाठपुरावाला यश आला आहे म्हणूनच मी म्हटलं पहिलेच तुम्हाला सांगितलं की शंभर वर्षाच्या का या कार्यकाळानंतर आज रामनगरवाशांना एक चांगली दिवाळी करण्याची संधी आज मिळालेली आहे एक जल्लोष म्हणून एक कार्यक्रम आज संध्याकाळी रामनगरवासी तिथे करणार आहे सर्वांचा कडून मी आमदार पंकज भोय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांचा आभार मानतो